हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या मंगळवार चौदा ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. कृष्णा आणि दुष्यंत या दोघांनी मिळून वसुबारस साजरी केली आहे आणि दुष्यंतने कृष्णाची बाजू घेत मैनावती आणि बाळजाबाईची चांगली जिरवली. मग नेमकं झालंय तरी काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दुष्यंत कृष्णाला म्हणतो, कृष्णा तुझी साडी. तर कृष्णा म्हणते, झाक आहे ना माझी साडी एकदम. दुष्यंत डोक्याला हात मारून घेतो आणि म्हणतो, तुझ्या साडीची स्तुती नाही करत आहे, आता पायात जोडवी घालायची ना तर साडी थोडी वर कर. कृष्णा साडी थोडी वर करते. कृष्णाच्या पायात आधीपासूनची जोडवी असतात. दुष्यंत ही जोडवी काढून घेतो. कृष्णा खूप खुश होते आणि दुष्यंतकडे एकटक पाहूच लागते. तिच्या डोळ्यात दुष्यंतबद्दलचं प्रेम दिसत असतं. दुष्यंत तिच्या दोन्ही पायातली जोडवी काढतो, पण जोडवी काढत असताना कृष्णाच्या पायाला लागतं आणि ती आई ग असं ओरडते. तर दुष्यंत म्हणतो, लागलं का? सॉरी, माझी पहिलीच वेळ ना, मला या कामाचा अनुभव नाहीये. कृष्णा म्हणते, ठीक आहे, काही नाही एवढं लागलं. दुष्यंत कृष्णाच्या पायामध्ये खूपच प्रेमाने नवीन जोडवी घालतो, त्यामुळे कृष्णा खूप खुश होते आणि दुष्यंतकडे पाहून स्माईल करते, त्याच्याकडे प्रेमाने पाहू लागते. तर दुष्यंत सुद्धा कृष्णाकडे एकटक पाहूच लागतो आणि halad rusli kunku hasla या मालिकेचं टायटल सॉन्ग शीर्षक गीत मागे सुरू असतं. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात हरवून गेलेले असतात, एकमेकांकडे पाहत असतात. कृष्णाच्या डोळ्यात दुष्यंतबद्दल प्रेम दिसत असतं, तर दुष्यंतच्या डोळ्यात सुद्धा ही मुलगी किती चांगली आहे, किती सुंदर आहे असा विचार असतो. त्यानंतर दुष्यंत उठतो, त्याच्या हाताला थोडीशी माती धूळ लागलेली असते. कृष्णाला हे समजतं आणि कृष्णा त्याला हात पुसण्यासाठी आपल्या साडीचा पदर देते. दुष्यंत तिच्याकडे आश्चर्याने पाहतो. कृष्णा त्याला इशारा करते की तुमचे हात त्या साडीच्या पदराला पुसा, पण दुष्यंत म्हणतो, नाही ठीक आहे, काही फरक पडत नाही आणि दुष्यंत तेथून निघून जातो. कृष्णा आपल्या पायातील जोडव्यांकडे पाहते आणि तिला खूप आनंद होतो. ती खूप खुश होते आणि हसू लागते. दुष्यंतच्या प्रेमात ती पूर्णपणे वेडी झालेली असते. तेव्हा कृष्णा आणि दुष्यंत हे दोघेही वसुबारस साजरी करण्यासाठी आपल्या अंगणात येतात. अलकनंदा नावाची बाळजाबाईंची गाय तेथे आलेली असते आणि आता कृष्णा आणि दुष्यंतनेच या गायीची पूजा करायची असते. मैनावती बाळजाबाईला म्हणते, बाळजाबाई आता हा मान सुद्धा कृष्णालाच मिळणार, कारण ती या घरची नवीन सुनबाई ना आणि तुमचा मान तिने पुन्हा एकदा हिरावून घेतलाय. हे ऐकून कृष्णाला वाईट वाटतं. बाळजाबाई सुद्धा खूप चिडते. तर मैनावती म्हणते, मला तसं नव्हतं म्हणायचं, आता नवीन सुनबाई ना आणि आपल्या घरची रीत असे की सगळ्या रीती नवीन सुनबाईनेच पाळायच्या असतात.
तर कृष्णा म्हणते, काकीसाहेब त्याची काही गरज नाहीये, रीत असते, पण आपल्या घरच्या सगळ्यात मोठ्या बाळजाबाई आहेत ना, आणि हा मान त्यांच्याकडेच राहू द्या. बाळजाबाई म्हणते, नग कृष्णे, ही रीत आहे आणि रीत पाळायलाच हवी. आपल्या घराण्यात आपण सगळ्या रीती पाळतो, तूच आपल्या अलकनंदाची पूजा कर. अलकनंदा हे गाईचं नाव ऐकून कृष्णाला खूप आनंद होतो आणि ती म्हणते किती झाक नाव या गाईचं, आणि ती अलकनंदा या गाईची पूजा करू लागते. गाईची ती खूप प्रेमाने पूजा करते. दुष्यंत हे सगळं पाहत असतो आणि पूजा झाल्यानंतर कृष्णा या गाईला चारा भरू लागते, तर गाय चक्क चारा खाण्यास नकार देते. हे पाहून सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. कृष्णाला सुद्धा वाईट वाटतं की अलकनंदा गायीने चारा नाही खाल्ला. तर मैनावती लगेचच कृष्णाला टोमणा देते, अरे रे, नवीन सुनबाईच्या हातून आपल्या अलकनंदाने चारा नाही खाल्ला म्हणजे हा तर अपशकून झाला. अपशकूनचं नाव ऐकून सर्वांनाच धक्का बसतो. जयकांत म्हणतो, खरंय, वहिनी साहेब नव्या आहेत ना, म्हणून गायीने नाही चारा खाल्ला आणि हा खूप मोठा अपशकून झालाय. कृष्णाच्या डोळ्यात पाणी येतं. तर बाळजाबाई मैनावतीवर चिडून म्हणते, मैनावती हे काय बोलायलीस तू, अपशकून वगैरे काही नसतो आणि आता कृष्णा नवीन आहे ना म्हणून अलकनंदाने चारा खाल्ला नसेल, त्यात असं का बोलायचं? पण तू तसं चुकीचंही बोलत नाहीये, हा अपशकूनच झालाय, आपल्या गावाकडे याला अपशकूनच म्हणतात. तर मैनावती म्हणते, आणि अशा अपशकून करणाऱ्या सुनेला अपशकुनी म्हणतात, अपशकुनी. कृष्णाला वाईट वाटतं, कृष्णा दुःखी होते. तर बाळजाबाई म्हणते, तुला वाईट वाटलं का? नको वाईट वाटून घेऊ, मैनावती असंच बोलून गेली, गावातील पद्धत आहे असं बोलायची. तर कृष्णा म्हणते, नाही बाळजाबाई, काकी साहेब जे काही बोलल्या त्याचं नाही वाईट वाटलं मला, मला अलकनंदाचं दुःख कळलं ना म्हणून मला वाईट वाटलं, तिला त्रास होतोय म्हणून तिने चारा नाही खाल्ला आणि ते मला समजलंय, थांबा मी येते असं म्हणून कृष्णा तेथून निघून जाते. दुष्यंत विचार करतो, आता ही बया काय करणार आहे. तर दुसरीकडे पूजा ही मस्त मोबाईल वापरत वापरत आपल्या घराच्या अंगणात येते. तर तिला दिसतं की स्वाती गाय तिच्या गोठ्यात नाहीये. तिला मोठा धक्काच बसतो आणि ती आई आई अशी हाक मारून सावित्रीला बोलवते. सावित्री बाहेरून विचारते काय झालं, तर पूजा सांगते स्वाती तिच्या गोठ्यात नाहीये. स्वाती अचानक कोठे गेली, आता दुष्काळ तेरावा महिना, आता आपल्या घराण्याचं काय होईल असं म्हणून सावित्री डोकं पिटाळू लागते आणि खूप घाबरते. तर दुसरीकडे आता ही कृष्णा कोठे गेली असं जयकांत म्हणतो आणि तिला सांगतो की काकी साहेब आता तुम्हीच अलकनंदाला चारा भरवा. बाळजाबाई खूप खुश होते आणि गाईला चारा भरू लागते. त्याच वेळेस कृष्णा तेथे येते आणि म्हणते, थांबा बाळजाबाई, तुम्ही नका चारा भरू, कारण आता अलकनंदा कोणाच्याही हातून चारा खाणार नाही, तिची तब्येत ठीक नाहीये, मी तिला दवा देते तेव्हा ती चारा खाईल. तेव्हा मैनावती चिडून म्हणते, कसली दवा, आणि तू काय डॉक्टरांचे डॉक्टर आहे का, तुला जनावरांचं काय कळतं, उगाचच दवान वगैरे देत बसलीये, तुझ्या हातून तिने चारा नाही खाल्ला, तू अपशकुनी आहेस, त्यामुळे तिने असं केलंय.
तर कृष्णा म्हणते, नाही काकी साहेब, हा अपशकून नाहीये, मला जनावरांच्या मनातलं कळतं, त्यांना काय त्रास आहे ते मला कळतं, म्हणूनच मी ही दवा घेऊन आली आहे. आणि ती अलकनंदा गाईला दवा देते, औषध देते. अलकनंदा गाय हे औषध खाते आणि त्यानंतर कृष्णाच्या हातून चारा सुद्धा खाते. हे पाहून सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. दुष्यंत खूप खुश होतो, तर बाळजाबाईचा चेहरा मात्र पाहण्यासारखाच होतो. मैनावती चिडून म्हणते, आता हेच पाहायचं राहिलं, कावळा बसायला आणि फांदी तुटायला एकच वेळ झाली. पहिल्यांदा तर कृष्णाच्या हातून गायीने नव्हताच चारा खाल्ला, याचा अर्थ तो अपशकूनच झालाय. दुष्यंतला खूप राग येतो आणि तो चिडून म्हणतो, काकी हे तू काय बोलते, तुझं तुला तरी कळतंय का? कोणत्या जमान्यात राहतेस तू? हे अपशकून वगैरे काहीही नसतं, असं काहीच बोलू नको. तर मैनावती म्हणते, दुष्यंत आम्ही गावात राहणारी माणसं आहोत, आम्ही अपशकून वगैरे मानतो आणि कृष्णाच्या हातून अपशकून झालाय आणि ती काय जनावरांची डॉक्टर आहे का, तिला काय समजतं, उगाच शहाणपणा करते. तर कृष्णा म्हणते, काकी साहेब मी जनावरांची डॉक्टर नसले ना तरी मी शेतकरी आहे, शेतकरी, आणि शेतकऱ्यासाठी तिची जनावरं तिच्या मुलांसारखी असतात. जसं आईला आपल्या बाळाकडे पाहून कळतं ना त्याला काय त्रास आहे, तसं मला जनावरांकडे पाहून कळतं की त्यांना काय त्रास आहे. मला अलकनंदाच्या डोळ्यात दिसलं की तिच्या पोटात दुखतंय म्हणून ती चारा खात नाहीये. तिला मी औषध दिलं आणि मग ती बरी झाली आणि तिने चारा खाल्ला. आपण त्या गाईच्या वासराच्या वाटेचं दूध घेतो आणि त्या वासराला उपाशी ठेवतो, पण शेतकरी असं कधीच करत नाही. शेतकरी सर्वात आधी वासराच्या हक्काचं दूध त्याला पिऊ देतो आणि मगच गाईकडून दूध घेतो, कारण गाईच्या दुधावर पहिला हक्क वासराचा असतो आणि मग आपला असतो. मैनावती चिडून म्हणते, तूच अक्कल शिकवायची बाकी राहिली होती, छान भाषण दिलं, पण अपशकून हा अपशकूनच असतो. पण दुष्यंत आणि कृष्णाला हे पटत नाही आणि तेवढ्यात कृष्णाला स्वाती गाईचा आवाज येतो. स्वाती गाय चक्क एवढ्या लांबून दुसऱ्या गावावरून कृष्णाला भेटायला येथे आलेली असते. स्वातीला पाहून कृष्णा खूप खुश होते, तर बाळजाबाई दुष्यंत यांना आश्चर्य वाटतं. कृष्णा स्वातीकडे पळत पळत जाते आणि विचारते, स्वाती तू आलीस का, मला भेटायला आलीस का, खरंच तू माझ्यावर किती माया लावतेस. दुष्यंतला हे पाहून खूप आश्चर्य वाटतं. तर मैनावती चिडून विचारते, आता ही स्वाती येथे कशाला आलीये? कृष्णा म्हणते, कशाला म्हणजे माझ्याकडून पूजून घ्यायला, माझ्या हातून वसुबारसच्या दिवशी चारा खायला. कृष्णा खूप खुश झालेली असते आणि म्हणते, आता तरी तुम्हाला पटलंय ना की शेतकऱ्याचा आपल्या जनावरावर किती जीव असतो आणि जनावर सुद्धा आपल्या मालकाला किती जीव लावतं. दुष्यंत म्हणतो, मला पटलंय, मला या गावच्या चिखला मातीचा तिटकारा आहे, पण कृष्णासारखी शेतकरी आपल्या जनावरांवर आपल्या शेतावर किती प्रेम करते आणि या प्रेमाचंच हे उदाहरण आहे. कृष्णा आणि दुष्यंत हे दोघे एकमेकांची बाजू घेत आहे हे पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटतं. तर कृष्णा ही पुन्हा एकदा वसुबारस निमित्ताने स्वातीची पूजा करते आणि तिला प्रेमाने चारा खाऊ घालणार. इतक्यात तिला दुष्यंतचा विचार येतो आणि ती दुष्यंतकडे पाहते, त्याला इशारा करते. दुष्यंतला कृष्णाचा इशारा समजतो आणि दुष्यंत कृष्णाजवळ जातो. हे पाहून बाजाबाईचा चांगलाच जळफळाट होतो. तिचा विश्वासच पटत नाही की दुष्यंत हा कृष्णाच्या इशाऱ्यावर वागतोय. कृष्णा आणि दुष्यंत एकमेकांजवळ येतात आणि स्वातीला एकत्र चारा खाऊ घालतात. स्वाती सुद्धा चारा खाते. कृष्णा दुष्यंत एकमेकांकडे प्रेमाने पाहू लागतात. दोघेही खूप खुश असतात. तर बाजाबाई मात्र खूप चिडलेली असते. जयकांतला सुद्धा राग आलेला असतो. दुसरीकडे पूजा तिच्या घरी असते. तेवढ्यात पूजाची शहरातील मैत्रीण, तिच्या कंपनीतील मैत्रीण तिला व्हिडिओ कॉल करते. पूजा फोन उचलते आणि विचारते, ही काय व्हिडिओ कॉल करायची वेळ आहे का, काय झालंय? तर तिची मैत्रीण सांगते, तू तुझा मेल बॉक्स चेक केला का? पूजा नाही म्हणते. ही मैत्रीण सांगते, अगं रहेजाने तुला नोटीस पाठवलीये, तू कंपनीचा लॅपटॉप नाही जमा केला, नोटीस पिरियड नाही सर्व्ह केला आणि तशीच नोकरी सोडली, म्हणून त्याने तुला नोटीस पाठवलीये आणि चक्क तुझ्यावर एक लाख रुपयांचा दंड लावलाय. आता तो तुझ्याकडून एक लाख रुपये वसूल करणार आहे. पूजाला जबर धक्काच बसतो आणि ती म्हणते, एक लाख रुपये द्यावे लागतील का मला? सावित्री तिचं हे बोलणं ऐकते आणि तिलाही मोठा धक्काच बसतो आणि ती म्हणते, अरे माझ्या कर्मा, आता एक लाख रुपये कुठून आणायचे? पूजा खूप घाबरते. इकडे बाजाबाई देवाची पूजा करते. तेवढ्यात तेथे कृष्णा आणि भक्ती येतात. कृष्णा विचारते, काय झालं बाजाबाई, तुम्ही मला बोलवलं? बाजाबाई तिला म्हणते, हो कृष्णे, आज वसुबारस झाली, उद्या धनत्रयोदशी आहे आणि आपल्या रांगणे पाटील कुटुंबाची एक खूप जुनी प्रथा आहे. नवीन सुनबाईने धनत्रयोदशीच्या दिवशी पहाटे पहाटे उठून देवी आईच्या गावदेवीच्या मंदिरात जायचं असतं आणि सूर्योदयाच्या आधी तेथे पूजा करायची असते आणि तुला ही रीत पाळायची आहे. मैनावती म्हणते, खरंय कृष्णे, ही प्रथा खूप महत्वाची आहे. जेव्हा माझं नवीन लग्न झालं होतं ना, मला तर रात्रभर झोपच आली नव्हती आणि मी पहाटे चार वाजताच गेले होते. खूप अवघड आहे बरं काही प्रथा. दलपत म्हणतो, हो, हे काही सोपं काम नाहीये. बाजाबाई म्हणते, आणि तुला सुद्धा ही प्रथा पाळावी लागेल. उद्या पहाटे चार वाजता तुला उठून आवरून गावदेवीच्या मंदिरात जावं लागेल आणि त्यासाठी मौन व्रत धरायचं असतं, कोणाशीही बोलायचं नसतं, मागे वळून सुद्धा पाहायचं नसतं. तुला ही पूजा जमेल ना? कृष्णा म्हणते, हो बाजाबाई, का नाही जमणार. आढळराव हे सगळं ऐकत असतात. तर इकडे सावित्री खूप घाबरते आणि पूजाला म्हणते, कुठून द्यायचे आपण एक लाख रुपये? हे संपूर्ण घर जरी विकलं ना तरी एक लाख रुपये नाही यायचे. पूजा डोक्याला हात मारून घेते.
पूजाची मैत्रीण तिला विचारते, काय झालं? पूजा म्हणते, मी हे पैसे नाही दिले तर काय होईल? मैत्रीण सांगते, आपल्या कंपनीची लीगल टीम तुला शोधत शोधत तुझ्या गावी येईल आणि मग गावी आल्यावर ते पैशांची वसुली करतील, तुझ्यावर लीगल ॲक्शन घेतील. पूजा चांगलीच घाबरते आणि तिला वाटतं जर गावात लीगल टीम आली तर सगळ्यांना माझं सत्य कळेल, माझी पोलखोल होईल, मी पूजा नाही तर गौतमी नावाने शहरात राहायची हे सर्वांना समजेल आणि माझ्या अडचणी आणखीनच वाढतील. आता काय करावं हाच प्रश्न पूजाला पडतो. ती फोन कट करते. सावित्री तिला म्हणते, मला खरं खरं सांग काय झालंय, तुला खरंच एक लाख भरावे लागतील का? पूजा हो म्हणते. तर सावित्री म्हणते, पिला नको काळजी करू, जरी आपल्याकडे एक लाख रुपये नसले ना तरी सुद्धा त्या पांढऱ्या पायाची झिपरीकडे तर आहे ना, आता मोठ्या घरची सून झाली ती, आपण तिच्याकडून एक लाख रुपये मागू, ती नक्कीच देईल. हे ऐकून पूजा चांगलीच खुश होते. तर दुसरीकडे कृष्णालाही आनंद झालेला असतो. ती बाळजाबाईला म्हणते, बाळजाबाई खूप खूप आभार तुमचे, तुम्ही मला या घरची सून म्हणून मान्य केलं आणि मला एवढा मोठा मान देताय, मी नक्कीच ही पूजा करेल. तर बाळजाबाई तिच्यावर खुश होण्याचं नाटक करते आणि म्हणते, कृष्णे मी कसला तुला मान दिला, उलट तू दुष्यंतची बायको बनून या घरची मोठी सून बनून या घरात आलीये, हा तर तुझा मान आहे आणि तुझा मान तुला मिळायलाच पाहिजे ना. आता माझ्यानंतर हे सगळं तुलाच करायचंय आणि तू नक्कीच हे करशील असा माझा विश्वास आहे. जा आता तुझ्या खोलीमध्ये जाऊन झोप, कारण तुला उद्या पहाटे लवकर उठायचंय ना, रात्रभर चांगली झोप झाली तर सकाळी लवकर उठशील. कृष्णा हो म्हणते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की आढळराव हे कृष्णाला समजावून सांगतील की कृष्णा, माझा तुझ्यावर पूर्णपणे विश्वास आहे, तू नक्कीच ही प्रथा पार पाडशील आणि यशस्वी करशील, सकाळी लवकर उठ आणि पूजा करू नये. कृष्णा हो म्हणेल. तेव्हाच भक्ती सगळ्यांना सांगेल, तुम्ही नका काळजी करू, कृष्णा सूर्य उजाडायच्या आधी ही प्रथा नक्कीच पूर्ण करेल, मी तिच्याबरोबर जाईल आणि पहाटे गावदेवीच्या मंदिरात जाऊन तिला पूजा करण्यास सांगेल. हे ऐकून मैनावतीला जबर धक्काच बसणार. मैनावती ही बाळजाबाईला म्हणेल की बाळजाबाई, जर भक्ती कृष्णाबरोबर गेली तर आपला प्लॅन कसा पूर्ण होणार, आपण जे ठरवलंय ते पूर्ण होणार नाही. बाळजाबाईला सुद्धा हे समजणार आणि बाळजाबाई चक्क जयकांतला सांगेल की भक्तीच्या रूममध्ये जायचं आणि भक्तीला बेशुद्ध करायचं, म्हणजे भक्ती ही काही झोपेतून उठणार नाही, कृष्णाबरोबर जाणार नाही आणि आपला प्लॅन फेल होणार नाही. तेव्हा कृष्णा रूममध्ये येईल आणि दुष्यंतला म्हणेल की दुष्यंत सरकार, उद्या सकाळी तुम्ही चार वाजता उठा आणि मला पण उठवा, नाहीतर मला उशीर होईल. पण दुष्यंत म्हणेल, मी कशाला उठायचं, प्रथा तुझी आहे ना, तर तू पार पाडायची, मी नाही उठणार, मी माझा माझा झोपून राहील. त्यामुळे कृष्णाचाही नाईलाज होईल. तर दुसरीकडे जयकांत हा भक्तीच्या रूममध्ये येणार आणि तिच्या तोंडावर बेशुद्ध होण्याचं औषध रुमाल ठेवून तिला बेशुद्ध करेल, म्हणजे भक्तीसुद्धा कृष्णाच्या मदतीला नाही येऊ शकणार.
तर दुसरीकडे कृष्णा तिच्या रूममध्ये झोपलेली असतील आणि पहाटेचे चार वाजून जातील तरीसुद्धा कृष्णा उठलेली नसेल. मग आता कृष्णाला ही प्रथा पूर्ण करुता येऊ नये यासाठी कृष्णाला सुद्धा काहीतरी औषध देऊन बाळजाबाई आणि जयकांतने झोपवलंय का? कृष्णा ही झोपेतूनच उठणार नाही की कृष्णा ही एकटीच पायी पायी मंदिरात जावी, तिने मौनव्रत धरावं आणि तेथे बाळजाबाईचे गुंड तिला पकडतील, तिच्याबरोबर असं काहीतरी करतील की गावकरी हे कृष्णाला नाव ठेवतील आणि तिला गावाबाहेर हाकलून लावतील, असा बाळजाबाईचा प्लॅन आहे. म्हणजे एकूणच आता दिवाळीच्या दिवशीच, धनत्रयोदशीच्या दिवशीच कृष्णावर खूप मोठं संकट येणार आहे आणि बाळजाबाईने तिच्या विरुद्ध खूप मोठा प्लॅन तयार केलाय. मग आता halad rusli kunku hasla या मालिकेत काय मोठा ट्विस्ट येईल आणि दुष्यंत जो कृष्णाला नेहमी मोठमोठ्या संकटांमधून वाचवतो तो तरी कृष्णाला आता वाचू शकेल का? कारण पहाटेची वेळ असल्यामुळे दुष्यंत तर मस्तपैकी गाढ झोपलेला असेल आणि कृष्णा ही गावात एकटी असतील आणि तिच्या मागे गुंड लागलेली असतील. मग दुष्यंत तर कृष्णाला वाचवायला येऊ शकणार नाही. बाळजाबाईचा प्लॅन यशस्वी होईल का, कृष्णाला त्रास होईल का, हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मैत्रिणींनो, halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन एपिसोडचे अपडेट सर्वात आधी मिळत राहतील. खूप खूप धन्यवाद.